नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी कन्या नम्रता मोहिते. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 10-26-26 या खतामध्ये कोणकोणते अन्नद्रव्य घटक असतात, त्याचबरोबर या खताचा वापर आपण कोणकोणत्या पिकांमध्ये करू शकतो आणि तो कधी करायचा आहे, तसेच या खताचा वापर आपण किती प्रमाणामध्ये करायचा आहे आणि याचा वापर केल्यामुळे पिकाला कोणकोणते फायदे होतात याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण 10-26-26 या खतामध्ये कोणकोणते अन्नद्रव्य घटक असतात याविषयी माहिती पाहूयात. तर 10-26-26 या खतामध्ये 10% नायट्रोजन, 26% फॉस्फरस आणि 26% पोटॅश ही तीन मुख्य अन्नद्रव्ये असतात. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही 10-26-26 हे खत जमिनीला 100 किलो एवढे देता तेव्हा त्यामधून पिकाला 10 किलो नायट्रोजन, 26 किलो फॉस्फरस आणि 26 किलो पोटॅश एवढे अन्नद्रव्ये मिळत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण 10-26-26 या खताचा वापर आपण कोणकोणत्या पिकांमध्ये करू शकतो याविषयी माहिती पाहूयात. तर 10-26-26 या खताचा वापर आपण सर्व प्रकारच्या पिकांमध्ये करू शकतो. त्यामध्ये आपण गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस, सूर्यफूल, त्याचबरोबर द्राक्षे, डाळिंब यांसारख्या फळ पिकांमध्ये तसेच सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकांमध्ये या खताचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर आता आपण या खताचा वापर हा कधी करायचा आहे याविषयी माहिती पाहूयात. तर 10-26-26 या खताचा वापर जर आपण पेरणीपूर्वी किंवा लागवडीपूर्वी केला तर त्याचे चांगल्या प्रकारे परिणाम हे आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही जमिनीला 10-26-26 हे खत देता तेव्हा ते पिकाला लागू होण्यासाठी 15 ते 25 दिवस एवढा कालावधी हा लागत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण 10-26-26 या खताचा वापर हा किती प्रमाणामध्ये करायचा आहे याविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. तर 10-26-26 या खताचा वापर जर तुम्ही हरभरा, ज्वारी, गहू यांसारख्या पिकांमध्ये करत असाल तर तो 50 किलो प्रति एकरी या प्रमाणामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही तूर, सोयाबीन व इतर भाजीपाला पिकांमध्ये या खताचा वापर करत असाल तर तो 100 किलो प्रति एकरी या प्रमाणामध्ये करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण 10-26-26 या खताचा वापर केल्यामुळे पिकाला काय काय फायदे होतात याविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. तर 10-26-26 या खताचा वापर केल्यामुळे पिकाच्या पांढऱ्या मुळांची जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे वाढ होत असते. त्याचबरोबर पिकाला नवीन फुटवे फुटतात, नवीन शेंडे निघत असतात. तसेच पिकाची इतर अन्नद्रव्ये शोषण करण्याची क्षमताही वाढते. त्याचबरोबर पिकाला नवीन पानांची व नवीन फुलांचीही निर्मिती होत असते. फुलांची संख्या वाढल्यामुळे फळधारणासुद्धा चांगल्या प्रकारे होत असते.
तसेच 10-26-26 या खताचा वापर जर आपण आपल्या पिकांमध्ये केला तर फळांचा आकार आणि गुणवत्ता वाढण्यामध्ये सुद्धा मदत होत असते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 10-26-26 या खतामध्ये कोणकोणते अन्नद्रव्य घटक असतात, तसेच या खताचा वापर हा आपण कोणकोणत्या पिकांमध्ये करू शकतो, तो कधी करायचा आहे आणि किती प्रमाणामध्ये करायचा आहे, तसेच या खताचा वापर केल्यामुळे पिकाला कशा प्रकारचे फायदे होतात याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती नक्की क्लिक करा. धन्यवाद.